या ठिकाणी भागाकार शिकवण्यासाठी थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर आपण घरात कप फेकून देतो, तर ते कपाचा वापर या ठिकाणी मी केलेला आहे. कपावर मी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 हे अंक लिहिलेले आहेत. भागाकारासाठी या ठिकाणी आपण घरामध्ये जे काय चिक्कू आणतो किंवा सीताफळ आणतो, त्याच्या बिया फेकून देतो, त्या बिया वाळवून ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या मुलांना आवडणाऱ्या गोट्या आहेत त्या गोट्या सुद्धा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. उदाहरण आपण घेऊया 15 भागिले 3. विद्यार्थ्यांना सांगायचं की 15 बिया तू काढ. विद्यार्थी पहिल्यांदा 15 बिया मोजून या ठिकाणी काढेल. 15 बिया काढल्यानंतर विद्यार्थ्याला सांगायचं की प्रत्येकाला आपल्याला काय द्यायचं आहे, 3-3 बिया द्यायच्या आहेत. पहिल्याच्या तो 3 देईल, दुसऱ्याच्या 3 बिया ठेवेल, तिसऱ्यात 3 बिया ठेवेल, चौथ्यात 3 बिया ठेवेल, पाचव्यामध्ये पण 3 बिया ठेवेल. हातामध्ये काही शिल्लक नसणार आहे. याचा अर्थ किती जणांना समान वाटलं आपण? 5 जणांना समान वाटलं, म्हणून भागाकाराला आपल्या इथं 5 आलेला आहे. विद्यार्थी लिहेल आणि हातामध्ये काही शिल्लक नाहीये, याचा अर्थ इथं बाकी काय आहे, आपली 0 बाकी आहे, हे विद्यार्थी या ठिकाणी लिहेल. याच पद्धतीने आपण गोट्यांचा सुद्धा वापर करून हा भागाकार आपण कृतीयुक्त आणि मनोरंजक पद्धतीनं विद्यार्थ्यांच्याकडून करून घेऊ शकतो.